विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. दहावी आणि बारावीच्या परीक्षा जाहीर झाल्या आहेत. साहजिकच आपल्यामध्येही एक प्रकारचं दडपण निर्माण होतंय. परीक्षेला जातानाची तयारी कशी करायची या विषयावर मी तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेकदा परीक्षेला जाताना काय काय आपल्यासोबत असावं हे आपल्याला माहिती नसल्यामुळे खूप मोठा गोंधळ उडून जातो. तर त्याची एक लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे, लक्ष देऊन ऐकालच तुम्ही. तुम्ही दहावीचे विद्यार्थी असाल, बारावीचे असाल, M P S C, U P S C असेल किंवा कोणत्याही टाईपच्या परीक्षेला तुम्ही जात असाल तर ही यादी कंपल्सरी आहे. तीच यादी आपल्याला महत्वाची आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट तर आपलं परीक्षा केंद्र कुठं आहे याची निश्चित माहिती करून घ्या. त्यासाठी लागणारा वेळ परफेक्ट किती आहे, त्या रस्त्यानं जातानाची अवस्था कशी आहे, म्हणजे खूप गोंधळ आहे का त्या रस्त्यानं जाताना किंवा खूप खड्डे आहेत का, हे सगळं समजून घ्या. आपण टू व्हीलरवर जाणार असू तर किती वेळ लागणार आहे, फोर व्हीलरमध्ये जाणार असू तर किती वेळ लागणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती असू द्या. आपण ज्या गाडीचा वापर करणार आहात त्या गाडी संबंधीचे कागदपत्र आपल्यासोबत असावेतच याची काळजी असू द्या. हेल्मेट, सध्याच्या कालखंडात मास्क, याही गोष्टी महत्वाच्या आहेत. आपले जे कपडे आहेत ते स्वच्छ आणि टापटीप असू द्या. शाळेचे विद्यार्थी असेल तर शाळेचाच ड्रेस असल्यास जास्त चांगलं. परीक्षेची वेळ काय आहे, किती वेळ आपल्याला लिखाणासाठी मिळणार आहे, त्या चाळीस मार्काचा पेपर असेल तर किती वेळ आहे, ऐंशी मार्काचा पेपर असेल तर किती वेळ मिळणार आहे, यासंबंधी पण निश्चित खात्री करून घ्या. परीक्षेला जाताना देवाऱ्यामध्ये दिवा लावणं अपेक्षित आहे. आपल्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांची वडीलधाऱ्यांच्या पाया पडणं अपेक्षित आहे. काय होतं, जेव्हा आपण वडीलधाऱ्यांच्या पायावर डोकं ठेवून पाया पडतो तेव्हा निश्चितच एक पाठीतून विशिष्ट प्रकारची वेन्स आहे ज्यातून जे रक्तप्रवाह होतो तो आपल्या मेंदूला अधिक शांतता आणि चांगलेपणा देतो, असंही वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगितलं जातं. त्यामुळे पाया पडणं देवाच्या जरूर जरूर अपेक्षित आहे. आपल्याला आपण ज्या देवाला मानत असाल त्या देवाच्या पाया पडायला काही हरकत नाहीये, वडीलधाऱ्यांच्याही पाया पडायला हरकत नाहीये. गुरुजनांच्या पाया पडण्यासाठी शाळेत आपल्या आपल्या जा किंवा आपल्या क्लासमध्ये जा अशी धावपळ करू नका, ते जास्त योग्य असेल. परीक्षेला जाताना आपल्याला ज्या पेनची सवय आहे तीच पेन वापरा किंवा आजपासून प्रयत्न करा की जी पेन परीक्षेला वापरणार आहात तीच पेन दररोज वापरा, कारण आपल्या माहितीतली पेन असेल तर निश्चितच आपल्याला परीक्षा अधिक चांगल्या पद्धतीने लिहिता येते.
काळी शाई वापरावी की नाही यासंबंधी अनेकदा मतभेद निर्माण होतात, त्यामुळे मोस्टली आपल्याकडे निळी शाईची पेन आणि त्यासोबतच आणखी काही रिफिल्स असू द्या. मे बी पेपर लिहित असताना पेनच मोडला गेला, खराब झाला असं पण होऊ शकतं, त्यामुळे पेन पण एकापेक्षा जास्त दोन असल्यास जास्त चांगलं. रिफिल त्याच प्रकारच्या पेनची असू द्या. जी रिफिल वापरणार आहात ती थोडीशी रुळलेली असावी, त्यासाठी आपल्या लहान भावाच्या जर हातात दिला तर तो थोडासा रेगोट्या मारून घेईल आणि आपल्याला पेपर लिहित असताना जास्त स्ट्रेस येणार नाही याची पण काळजी असावी. परीक्षेला जाताना आपलं हॉल तिकीट आपल्याकडे आहे का याची निश्चित काळजी घ्या. त्याचबरोबर आपल्या शाळेचा जो ओळखपत्र आहे ते पण आपल्या सोबत असावं. आपलं आधार कार्ड असेल काढलेलं तर आपलं आधार कार्ड आपल्या सोबत असू द्या. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोट्या पण खूप महत्वाचं आहे. जर समजा आपलं ओळखपत्र चुकून घरी विसरलं आहे, चुकून विसरायचंच नाही पण चुकून विसरलं आहे, तर तिथून धावपळ करत किंवा आपण ज्या सायकलवर आला तिकडं त्याच सायकलवर पुन्हा वेगानं पळत जाणे असा प्रकार करू नका. आपल्या आईवडिलांना, आपल्या शिक्षकांना यासंबंधी फोन करा. परीक्षा संपण्याच्या अगोदर ते वेळापत्रक जरी दाखल केलं गेलं तरी सुद्धा मानवीय दृष्टिकोनातून आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. ते विसरायचंच नाही, पण विसरल्यामुळं खूप मोठा स्ट्रेस निर्माण होईल असं काहीही वागायचं नाही. आपण जी स्केल वापरतो ती अतिशय छोटी असते कंपासमध्ये बसणारी, पण परीक्षेला जाताना स्केल ही खूप मोठी असावी. ज्या आकाराची उत्तरपत्रिका असते त्या आकाराची आपली जर स्केल असेल तर निश्चितच आपल्याला रेषा आखताना खूप त्रास होणार नाही किंवा त्या रेषा व्यवस्थित आखल्या जातील याची काळजी असू द्या. आपल्यासोबत परीक्षेला जाताना संपूर्ण कंपासचं साहित्य असू द्या, पेपर कोणताही असो, कंपासचं संपूर्ण साहित्य दररोज ठेवण्याची एक पद्धत, एक प्रक्रिया आपल्यासोबत असू द्या. त्यामुळं खोडरबर सोबत राहील दररोज, पेन्सिल सोबत राहील आणि गरज पडल्यास आपल्या इतर साहित्याचीही कुठं गरज लागणार असेल तर तेही साहित्य आपल्याला असू द्या. आपण जे रायटिंग पॅड वापरणार आहोत ते स्वच्छ व्यवस्थित असावं असं घ्या. त्याच्यावर काहीही खाना खुणा किंवा काही लिहिलेलं असेल तर शंकेला जागा निर्माण होते, त्यामुळं शंकेला जागा निर्माण होईल असं काहीही वागू नका. आपले खिसे तपासून घ्या की कधी कधी काय होतं, एखाद्या प्रश्नाचा सराव करत असताना आपण त्या प्रश्नाचे पॉइंट्स लिहितो आणि ते चुकून खिशात राहतं. नेमकं तपासणाऱ्याला आपण कॉपी करणार आहोत असं वाटतं आणि आपला वेळ गोंधळ निर्माण होतो, वेळ पण जातो. त्यामुळं आपले खिसे स्वतःच तपासा. म्हणजे आपल्या परीक्षेच्या कालखंडात कुणीतरी येऊन आपल्याला तपासल्यापेक्षा एकदा दोनदा आपण स्वतःच स्वतःला तपासलेलं जास्त योग्य असेल.
अनेक विद्यार्थी कोरे कागद आपल्या रायटिंग बोर्डवर ठेवतात, पण काय होतं त्यामुळे शंकेला जास्त जागा निर्माण होते. काहीतरी मॅजिक पेन वापरून ते अक्षर दिसणार नाही पण लिहिलेलं असेल अशा पद्धतीचं काहीतरी संशय निर्माण होतो. अशा पद्धतीचं कुठलंही कृती करू नका, कारण होतं असं की आपण तसे करणार नाहीत आहात, मग शंकेला जागा तरी का द्यायची आणि आपला वेळ तरी वाया का घालायचा. परीक्षेच्या ठिकाणी जिथेही परीक्षा असेल तिथे मी अगोदर सांगितलंच आहे की ती अगोदर परीक्षा केंद्र माहिती असावं, किती वेळ लागणार आहे या गोष्टी माहिती असाव्यात, आपल्या कुटुंबातलं कोण सोडणार आहे त्याची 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 वेळ क्लिअर असावी. हं म्हणजे मी कामावरून येतो आणि तुला लगेच सोडतो आणि मग कामावर जातो असं नसावं. त्यामुळं डिस्टर्ब होतो खूप आपल्याला, कारण आपण त्यांची वाट बघण्यामध्ये अर्ध डिस्टर्ब झालेले असतो. त्यांनी जर पाच मिनिट वेळ केला यायला तर आपली चिडचिड होते, पारावरती जातो. आणि नेमकं होतं असं की हीच वेळ आहे जिथं आपल्या मेंदूला एकदम शांतता पाहिजे आहे आणि डिस्टर्ब करून घ्यायचं नाही. त्यामुळं जिथं परीक्षा केंद्र आहे तिथे अर्धा तास अगोदर पोचा, ज्यामुळं तुमचा परीक्षा हॉल कुठला आहे, तुमचा नंबर कुठं आला आहे हे व्यवस्थित बघता येईल. आपण परीक्षा हॉलमध्ये गेल्याबरोबर आपण ज्या बेंचवर बसणार आहात त्या बेंचच्या खाली, बेंचमध्ये, बेंचच्या आतमध्ये इकडून तिकडे कुठं काही कागद कुणी चुकून दुसऱ्यांनी लपवून ठेवले आहेत का हे चेक करा. काही मूर्ख माणसं अशी पण असतात की त्यांना आपल्यावर राग असतो आणि मग स्वतः तर कॉपी करत नाही पण त्या कॉप्या आणून आपल्या बेंचवर ठेवतात. त्यामुळे तशाही प्रकारचा काही त्रास होणार नाही आपल्याला, याची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. परीक्षेच्या अगोदर आपल्याला अनेक मित्र भेटत असतात आणि हे मित्र आपल्याशी अनेक चर्चा करतात की तुझा अभ्यास झाला का, कसा झाला, तू हा प्रश्न केला का, तुला ही गाळलेली जागा माहिती आहे का. अशा वेळेस त्यांच्या कुठल्याही प्रश्नाची उत्तरं देऊ नका. का बरं? कारण त्या उत्तरा त्यांच्या प्रश्नांनी आपल्याला खूप डिस्टर्बच होत असतो. काही लोक आणि त्यांचे प्रश्न ह्या दोन्ही गोष्टी टाळलेल्या बऱ्या असतात. त्यामुळे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं बिलकुल देऊ नका, संपूर्ण दुर्लक्ष करा. अगदीच लक्ष द्यावं लागलं तर नंतर सांगतो पेपर कसा गेला ते, एवढं बोलून तिथून बाजूला निघण्याचा प्रयत्न करा. किंवा मला बाहेर जायचं आहे, कुठंतरी जायचं आहे, तिथं मला हॉलमध्ये पोचायचं आहे लवकर, असं सांगा आणि तिथून बाजूला निघण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण पेपर वाचून घ्यावा असं अनेकदा आपल्याला सांगितलं जातं. माझी रिक्वेस्ट अशी असेल की संपूर्ण पेपर वाचू नका. प्रश्नपत्रिका सोडवण्या अगोदर उत्तरपत्रिकेच्या डाव्या बाजूला जे नियम असतात ते अगोदरच अनेक चांगल्या प्रश्नपत्रिका बाजारात मिळतात आणि त्याच्यावर तेच नियम लिहिलेले असतात, त्यामुळे ते अगोदरच वाचून घ्या. तिथे गेल्यानंतर अर्धा तास नियमावली वाचत बसण्यासाठी बिलकुल वेळ वाया घालवू नका, हे जास्त चांगलं असेल. तिथं आलेला माणूस आपल्याला सांगत असतो की डाव्या बाजूला जी नियमावली अतिशय बारीक अक्षरात लिहिली असते आणि आपण ते वाचण्याचा प्रयत्न करतो, काही वाचू नका. त्याच टाईपचे प्रश्न उत्तरपत्रिका मिळतात बाजारात, त्या वाचून घ्या आणि जास्तीत जास्त रिलॅक्स व्हा. तिथे गेल्यानंतर लक्षात ठेवा की संपूर्ण पेपर वाचू नका. अनेकदा आपल्याला सांगितलं जातं की प्रथम संपूर्ण पेपर वाचून घ्या. होतं असं की पहिला प्रश्न आपल्याला पूर्ण येत असतो, दुसरा प्रश्न पूर्ण येत असतो, तिसराही पूर्ण येत असतो, चौथ्या प्रश्नातले दोन तीन प्रश्न आपल्याला येत नसतात. या चौथ्या प्रश्नाच्या दोन तीन प्रश्नासाठी आपल्याला त्याचा स्ट्रेस पहिल्या प्रश्नापासून जाणवायला सुरुवात होतो की अरे माझा चौथा प्रश्न येत नाहीये, पण तो स्ट्रेस पहिल्या प्रश्नाला काय गरज आहे? म्हणून पहिला प्रश्न लिहित असताना पहिल्या प्रश्नाचे जे उपप्रश्न आहेत तेवढेच वाचा. आता त्या पहिल्या प्रश्नामध्ये पाच प्रश्न आहेत आणि त्या पाच पैकी तुम्हाला चार सोडवायचे आहेत किंवा तीन सोडवायचे आहेत, तर अतिशय अतिशय व्यवस्थित पद्धतीने एका पेन्सिलच्या माध्यमातून कोणते प्रश्न तुम्हाला सोडवता येणार आहेत त्याच्यावर एक टिंब देऊन ठेवा, ती तुम्हालाच फक्त दिसेल याची काळजी घ्या आणि ते तीन प्रश्न सोडवून घ्या. चौथा प्रश्न पण तुम्हाला येतो आहे तर तो मोह टाळा, कारण आपल्याला संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. चौथा प्रश्न लिहिला म्हणून जास्त मार्क मिळणार नाहीये. त्यानंतर पुढचा प्रश्न जो घ्याल त्याचेच फक्त उपप्रश्न वाचा, सगळी प्रश्नपत्रिका वाचू नये अशा मताचा मी आहे. तर हे योग्य वाटलं तर या पद्धतीनं तुम्ही काम करू शकता. पेपर लिहित असताना डोक्यावर हात फिरवू नका किंवा अशा पद्धतीने डोकं खाजवणं हा प्रकार येतोय, नॅचरल आहे, हे विशेष नाहीये, नॅचरल आहे की अनेकदा असं होतं की काय या प्रश्नाचं उत्तर, काय या प्रश्नाचं उत्तर असं होतं. पण त्यामुळे होतं असं की आपल्या डोक्याला तेल लागलेलं असतं आणि ते तेल आपल्या उजव्या हाताला लागतं आणि होतं असं की मग ते तेल आपल्या उत्तरपत्रिकेला पण लागतं. त्या सेकंदाला ते तेवढं दिसत नाही, पण नंतर तुम्हाला माहिती आहे कागदाला जर तेल थोडंसंही लागलं तर ते आरपार दिसायला लागतं दोन्ही बाजूनी आणि आपली अक्षर मात्र दिसत नाही. त्यामुळं तेवढा एक प्रकार टाळण्याचा प्रयत्न करा. हा मग सर आम्ही डोक्यालाच तेल नाही लावायचं का? तुम्ही ठरवा, पण डोक्यावरून हात फिरवला जाणार नाही याची काळजी मात्र घेणं अपेक्षित आहे. कितीही जवळचा मित्र, कितीही जवळचा मित्र, अगदी तुम्ही जुळे आहात तरी सुद्धा आपल्या भावाला, सख्या भावाला किंवा सख्या बहिणीला सुद्धा पेपरच्या वेळेत मदत करण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका. काय होतं, तुम्ही त्याला अतिशय प्रामाणिक चांगल्या भावनेनं मदत करण्याचा प्रयत्न करत आहात, पण त्याच वेळेस जर समजा स्क्वॉड आलंय, त्याच वेळेस जर समजा तुमच्या सुपरवायझरचं लक्ष गेलं तिथून, तुमच्या परीक्षा हॉलमध्ये जे शिक्षक आहेत त्यांचं लक्ष गेलं किंवा आणखी कोणीतरी महत्त्वपूर्ण व्यक्ती आले मुख्याध्यापक आणि त्यांचं लक्ष गेलं आणि तुम्हाला पकडलं गेलं तर दुसऱ्याला एक मार्काची मदत करण्यासाठी तुम्ही केलेला हा उपक्रम तुमच्या चांगलट येण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं त्याला दोन मार्क कमी पडले तरी चालेल, त्यांनी मेहनत केली नाहीये त्याला ते मिळू नये, तुम्ही मेहनत केली आहे तुम्ही ते व्यवस्थित लिहावं असं माझं मत आहे. त्यामुळं बिलकुलही करू नका. त्याचा दुसरा एक अर्थ असा आहे की जर समजा तुम्ही दुसऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेस तुम्ही डिस्कॉन्सन्ट्रेट होता. अगदी हा सगळा प्रकार तुम्ही अतिशय हायवेवर गाडी चालवताय वेगानं शंभर सव्वाशेच्या स्पीडनं आणि मध्येच कोणाला तरी मदत करण्यासाठी दुसरीकडे बघताय, आपला ऍक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त असते, एवढं लक्षात ठेवा आणि बिलकुल मदत करू नका. पेपर चालू असताना कोण कुठं बसला आहे, आपला जवळचा मित्र कुठं बसला आहे, आपली मैत्रीण कुठं बसली आहे, असे मनात विचार आणू नका. कोण कुठे का बसेना त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कुणीतरी आपला खुणावत असतं, कुणीतरी आपल्याला मदत मागत असतं, आपल्याला गरजेच्या वेळेस मदत करणारा मित्र हाच खरा मित्र असतो अशी आठवण करून देत असतं. तर ही मदत करण्याची खरी वेळ नाही, योग्य वेळ नाही. वर्षभर ज्यांनी अभ्यास केला नाही त्यांनी या कालखंडात भिका मागूच नये आणि कुणी मागतच असेल तर त्याला तुम्ही मदत करू नये एवढं मात्र नक्की आहे. पेपर दाखवण्याच्या प्रलोभनाला बळी पडू नका. अनेकदा मी तुला पैसे देतो, अनेकदा मी तुला मग मार देईन, बाहेर भेट, अशा प्रकारच्या धमक्या पण देत असतात. तर तशा दोन्ही गोष्टीला बळी पडायचं नाही. तुम्ही स्वतः जरा थोडासा कमजोर असाल तरीही तुमचे वडील, काका, मामा भरपूर आपल्या पाठीशी असतात. त्याला स्पष्ट शब्दात सांगून द्या की माझे मामा ना याच याच इमारतीमध्ये आहेत आणि ते एका पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, त्यांनी मला सांगितलंय की बाबा रे असं काही करू नको कुणाला मदत करण्याची म्हणून, नाहीतर तू माझा जवळचा मित्र आहेस, मला तुला मदत करायला आवडलं असतं खरं तर, असं म्हणून काहीतरी टाळून द्या. कुणाचा राग घेऊ नका आणि आपला वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करा. आपला पेपर पंधरा मिनिट अगोदर होईल याची जरूर जरूर काळजी घ्या, कारण त्या कालखंडात त्या पंधरा मिनिटात स्टापल करणे असो किंवा दोरीनं बांधणे असो, दोरीनं बांधणे हा प्रकार असला तरी दोन्ही बाजूनी स्टापल करावं अशी माझी एक रिक्वेस्ट असेल. कारण काय होतं, दोन बाजूनी स्टापल केल्यामुळं इकडून मारलेली स्टापलची पिन खालून जवळ येते अशी आणि खालच्या बाजूनी मारलेली पिन वरतून जवळ येते, त्यामुळे काय होतं आपल्या पेपरमधलं एकही पान जाणार नाही कुठे याची निश्चिती होते. त्याचबरोबर आपण मुख्य पत्रिकेला, मुख्य उत्तरपत्रिकेला जर एखादी उत्तरपत्रिका जोडली असेल तर वन प्लस वन लिहायला विसरू नका. दोन जोडले असतील तर वन प्लस टू बरोबर थ्री असं लिहायला विसरू नका, कारण हे खूप महत्वाचं आहे. तसं लिहिल्यामुळं तुम्ही ज्या दोन पत्र उत्तरपत्रिका जोडला आहात त्यातली एखादी जर घाळ झाली तर त्याच्यावर विचार केला जातो, त्यामुळे तसं करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, खोटं लिहू नका. वन प्लस टू, तुम्ही एकच उत्तरपत्रिका घेतली आणि दोन लिहिली, दोन जोडल्या असं लिहिलं तर तुमचा पेपरच तपासला जात नाही. कारण तुम्ही जेव्हा उत्तरपत्रिका घेता तेव्हा त्याची नोंद तुमच्या वर्गामध्ये जे प्रोफेसर आहेत, शिक्षक आहेत त्यांच्याकडे पण असते. त्यामुळे तसं खोटं पण लिहिण्याचा प्रयत्न करू नका. अनेक मुलांना असं वाटतं की मी उत्तर काहीही लिहिलं तर काहीतरी लिहिलं त्याला मार्क मिळेल. आपला चुकीचा समज आहे. उत्तर चेक करणारा त्या क्षेत्रातला पंचवीस वर्ष त्याच विषयाचा तज्ज्ञ असलेला व्यक्ती असतो, कुणी मूर्ख चेक करत नसतं. त्यामुळे अशा गैरसमजात राहू नका. दुसरी गोष्ट, कोणताही प्रश्न असो मी उत्तर तेच लिहीन आणि पेपर भरवण्याचा प्रयत्न करेन असा पण एक प्रश्न असतो. काही जणांना असं वाटतं की तोच प्रश्न लिहिला मी तर काय होईल, बरोबर उत्तर आहे असं लिहिलं म्हणून आपला मार्क मिळेल. नाही, चेक करणारा ते प्रश्न काय आहे हे पण लिहितो आणि तसं करू नका. त्यामुळं मायनस मार्क केले जात नाही दहावी बारावीला, पण कुणीतरी आपल्यावर रागवेल असं पण करायचं नाहीये. आणि तपासणाऱ्याला कधीही कमी लेखू नका, कारण तुमचे पेपर्स हे मॉडरेटर, सुपर मॉडरेटर असे आणि आणखी एक जण असे तिघ जण तपासणार आहेत, याची काळजी घ्या. आपलं हस्ताक्षर सुंदर असावं, ते खूप सुंदर नसलं तर किमान समोरच्याला वाचता येईल असं असावं, याची काळजी आपण घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर आपण जो प्रश्न लिहितोय, उदाहरणार्थ प्रश्न क्रमांक एक मध्ये तुम्हाला पहिला प्रश्न येत नाहीये, तुम्ही दुसरा लिहिलात, पण तुमच्या उत्तरपत्रिकेत तो पहिलाच प्रश्न आहे म्हणून तुम्ही एक आकडा टाकलात तर हे चुकीचं असणार आहे. त्यामुळं तुम्ही प्रश्नपत्रिकेतल्या प्रश्न क्रमांक एक मधला दुसरा लिहिता आहात ना, मग तुम्ही पण उत्तरपत्रिकेत प्रश्न क्रमांक एक आणि दुसरा प्रश्न असंच लिहावं असं अपेक्षित असतं. गोष्टी खूप छोट्या छोट्या आहेत, पण नेहमी याच गोष्टीकडे दुर्लक्ष झाल्यामुळं खूप स्ट्रेस येतो. अजून एक गोष्ट, आपल्यासोबत एक खडू दररोज असू द्या. तुम्ही म्हणाल सर हा खडू कशासाठी? काय होतं, विद्यार्थी कितीही हुशार असला तरी सुद्धा त्याला थोडीशी भीती तर असतेच असते. अंतर्मनातून थोडीशा भीतीमुळं आपल्या लिहिण्याच्या हाताला, तुम्ही उजव्या हाताने लिहित असाल तर उजव्या हाताला, किंवा डावखरे असाल तर डाव्या हाताला, काही हरकत नाहीये. थोडासा अतिकिंचित असा घाम येतो. काय होतं, त्यामुळे ती पेन सटकते. पेन सटकायला लागली की आपण ती अजून जोरानं पकडण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा स्ट्रेस त्या पेन पकडण्यावर जातो तेव्हा आपल्या लिखाणाचा वेग मंदावतो, नेहमी लक्षात असू द्या. त्यामुळं तो खडू थोडासा घासून घ्या आणि आपल्या ह्या दोन तीन बोटाला व्यवस्थित लावून घ्या, ज्यामुळे एक ग्रीप येते. माझी तर रिक्वेस्ट असेल की ग्रीप असलेली पेन तुम्ही वापरा, पण तुम्हाला जर इतरही पेनची सवय असेल तर जास्त बेस्ट, काही हरकत नाहीये.
माझं मत असेल बॉलपेन वापरावं, कारण काय होतं, इंक पेन वापरणाऱ्या विद्यार्थ्याचं हस्ताक्षर खूप छान येतं, पण जर समजा चुकून पाणी पडलं, चुकून तपासणाऱ्याकडून चार थेंब पडले तर आपले एखादं पानावरचं अक्षर काहीच दिसत नाही. त्यामुळे शक्य असल्यास बॉलपेन वापरा, अन्यथा तुम्ही घ्याल तो निर्णय योग्यच असेल. पेपर संपल्यानंतर अजून एक घाई असते सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींना की पेपर तुझा कसा गेला, माझा कसा गेला. याच्यात जास्त वेळ वाया घालवू नका. कोणती गाळलेली जागा काय लिहिली याच्यामध्ये अर्धा अर्धा तास घालतात लोक आणि तिथेच आपल्याला किती मार्क पडले हे आपल्या मित्रमंडळीमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं आपला वेळ खूप वाया जातो आणि हा अपेक्षित नाहीये. बरा गेला असं म्हणा आणि सोडून द्या. खूप चांगला गेला, खूप चांगला गेला असं पण म्हणू नका. काही लोकांची नजर पण लागते. बरा होता, बरा गेला असं म्हणून त्या पेपरचं सोडून द्या मार्गदर्शन. काही जणांना या कालखंडात व्हॉट्सअप करण्याची पण सवय असते की या प्रश्नाचं उत्तर तू काय लिहिलंस. त्यांच्या व्हॉट्सअपला सध्या दुर्लक्ष करा. पुढच्या दिवशी जर विचारलं तर त्यांना सांगा की अरे पप्पांनी मोबाईल काढून घेतलाय किंवा माझ्याकडे मोबाईल राहत नाही आजकाल परीक्षेच्या कालखंडात, तुला माहिती आहे ना माझ्या, म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष करा. पण त्याच्यामुळे भांडणं होणार नाही याची काळजी घ्या, कारण हा संपूर्ण कालखंडात कुणाशीही भांडण करायचं नाही याची काळजी घ्यायची. रागराग करायची नाही, चिडचिड करायचं नाही. परीक्षेला जाताना आणखी एक काळजी घ्यायची की खूप पोटभर जेवायचं नाही, खूप चांगला स्वयंपाक झाला होता म्हणून. प्रमाणात जेवण करा, आल्यानंतर बाकीचं जेवण करा. पाणी पिताना पण खूप ढसाढसा पिले असं करू नका. काय होतं, अनेक शाळेमध्ये परीक्षा केंद्रावर टॉयलेटची व्यवस्था खूप दूर असते. अनेकदा ते ठिकाण अतिशय घाणेरड्या पद्धतीचं असतं, व्यवस्था नसते चांगली. त्यामुळे होतं असं की आपला पंधरा मिनिटाचा वेळ जातो आणि अतिशय घाणेरड्या वासामुळं आपल्याला पुन्हा डोकं दुखण्याची पण शक्यता वाढते. त्यामुळे जेवढं शक्य असेल तेवढं प्रमाणात असू द्या. तुम्ही परीक्षेला येत असताना जर समजा तुमच्याकडं शक्य असेल तर नारळ पाणी सोबत ठेवा, काही हरकत नाही. साधं पाणी ठेवा, काही हरकत नाही. काय होईल, थोडंसं अगदी नरडं कोरडं पडलं असं वाटतंय तर एक घोटभर पाणी प्यावं, जास्त पाणी पिऊ नये आणि त्यामुळं तेवढंच बस असेल. आपलं पाणी कुणाला द्यायची गरज मला वाटत नाही, देऊ नका. त्याला स्पष्ट शब्दात मी देणार नाही असं न म्हणता अरे उष्ट केलंय पाणी असं म्हणून त्याला टाळण्याचा प्रयत्न करा. कारण कोरोनाचा प्रादुर्भाव अजूनही आहे, त्याबरोबर ओमायक्रॉनचं पण सावट थोडंसं आहे. एकमेकांपासून, एकमेकांच्या स्पर्शापासून थोडंसं दूर राहिलेलं जास्त चांगलं असेल.
शेवटची सूचना सांगून हा व्हिडिओ थांबवतो, ती म्हणजे घरी गेल्याबरोबर लगेचच्या लगेच दुसऱ्या विषयाच्या अभ्यासाला सुरुवात करू नका. घरच्यांना पण सगळ्यांना हा व्हिडिओ बघायला सांगा आणि जो पेपर संपला आहे त्याच्याबद्दल घरी चर्चा करायची नाही. काही माता वर्गाला खूप असं उत्सुकता असते की मी घेतलेला अभ्यास आहे तुझा, त्यातला कसा अभ्यास आला सगळाच्या सगळा, किंवा काही शिक्षक वर्गाला पण असतं की मी सांगितलेले इम्पॉर्टंट क्वेश्चन्स बघ कसे आले, त्याच्यात अर्धा तास वाया घालवतात ते. आणि हे असं लिहायला पाहिजे होतं, तू तुझं चुकलं हे असं असं म्हणून आपल्याला दुसऱ्या पेपरसाठी निरुत्साह होतो. त्यामुळे त्याच्यावर चर्चा करू नका. पेपर संपलाय, आता त्याचा रिझल्ट लागेल त्या दिवशी बघूया, आता त्याला बाजूला करा आणि दुसऱ्या दिवशीच्या पेपरचा अभ्यास करण्या अगोदर एक अर्धा पाऊण तास झोपा, जरा निवांत व्हा, कारण रात्री तुम्ही जागरण केलेलं असू शकतं, याची काळजी घ्या. शेवटी तुम्हाला जर समजा ॲसिडिटीचा खूप त्रास आहे अशी तुमची प्रकृती असेल तर ॲसिडिटीची गोळी सोबत ठेवा. डोकेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही डोकेदुखीची गोळी तुमच्या सोबत असू द्या. चष्मा असेल माझ्यासारखा तुम्हाला तर चष्मा प्लीज सोबत असू द्या, कारण चष्मा असणाऱ्या लोकांना चष्मा न घालता पेपर लिहिताना जरा त्रासच होतो. याशिवायही काही डॉक्टरच्या सूचना असतील तर त्या सोबत असू द्या. आपण जी डोकेदुखीवरची किंवा गोळी खाणार आहोत ती डॉक्टरला, आपल्या फॅमिली डॉक्टरला विचारून घेतलेली असावी, याची काळजी घ्या. आणि मला खात्री आहे की जर तुम्ही सायकलवर जाणार असाल तर शांततेत हळू जा, व्यवस्थित जा. येताना पण तेवढ्या शांततेत आणि व्यवस्थित या. पुन्हा तरी दुसऱ्याच्या चुकीमुळे थोडासा त्रास झाला तरी सुद्धा आपल्या दुसऱ्या पेपरवर त्याचा त्रास होतो याची काळजी घ्या. आपल्या बोटांना काही इजा होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. झोप व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे अगदीच दहा तास नाही पण सहा तास तर परीक्षेच्या कालखंडात निश्चित झोप व्हावी रात्रीची, आणि परीक्षा संपल्यानंतर एक अर्धा तास तरी आराम व्हावा. सूचना बऱ्याच दिल्या आहेत. खरं तर परीक्षेला जाताना अजूनही बरीच काळजी तुम्हाला जी जी योग्य वाटेल ती तुम्ही घ्यालच. मी सगळ्याच सूचना पूर्ण केल्या आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता या जगामध्ये कोणतीही काळजी घ्यायची बाकी राहिली नाही असं नसेल कदाचित, पण जेवढ्या सांगितल्या तेवढ्या सूचनांचं तुम्ही पालन कराल एवढं सांगून thank you.